हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पोळा होता, तर पोळ्यानिमित्त आम्ही छोटीशी पूजा केलेली आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे बैल आणलेत आम्ही, बैलजोडी आणली आहे.
काय काय काय
दाखवतीये ग राणी,
कोणाचा कोणाचा
तुझी हंबा दाखवतीये, तुझी हंबा.
कोणाचा?
तर आता इथे आमटी कशी करायची तर ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर येथे मी खोबरं घेतलं आहे, ड्राय खोबरं आहे हे, त्याचे बारीक काप करून त्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि त्यानंतर लगेच ते खोबरं परतल्यानंतर कांदा, त्यामध्ये हिरवी मिरची, लसण हे देखील चांगलं परतून घेणार आहे. आणि ते कांदा वगैरे परतत असताना थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं, कारण कांदा चांगला खमंग भाजला जातो. तर पूर्ण कलर चेंज होईपर्यंत कांदा चांगला परतायचा आहे, कारण कच्चापणा राहत नाही कांद्यामध्ये. तर आता इथे बघू शकता कांदा चांगला परतला गेला आहे आणि कलर देखील चेंज झाला आहे. तर आता कांदा आणि खोबरं थंड झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरमधनं एकदम बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. तर आज मला तुम्हाला पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक मी कसं करते तर तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण माझा स्टँड देखील माझ्या घरी विसरलेला आणि वहिनी देखील कंटिन्यू फोन घेऊन शूट करू शकत नव्हती, कारण तिला देखील कामं होते. पण माझ्याकडनं जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता आपण आमटी कसं करायचं तर ते बघूया. तर बऱ्याच ठिकाणी आमटीला सार देखील म्हणतात. तर आता इथे एका पातेल्यामध्ये मी दोन चमचा तेल घेतले आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, लसण आणि एक उभी मिरची कट करून घेतलेली त्याची फोडणी देणार आहे. आणि फोडणी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये एक उभं कट करून टोमॅटो घेतलाय तो टाकायचा. आणि टोमॅटो परतत आला की जे आपण मसाला वाटून घेतलेला मिक्सरमधनं तो टाकायचा आहे. नंतर त्यामध्ये लसणाची पेस्ट, कोथिंबीर टाकून चांगलं परतायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, काळं तिखट, काळ्या तिखटाऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला देखील टाकू शकता. नंतर हळद टाकून चांगलं परतायचं आहे. आणि आमच्या इकडे आमटीमध्ये थोडंसं चिंचेचं पाणी देखील टाकतात. थोड्या वेळ मी चिंच पाण्यामध्ये भिजत घातलेली तर ते पाणी टाकायचं. आणि आम जी आपण पुरणासाठी डाळ शिजवतो तर त्यातली दोन चमचा डाळ मी साईडला काढून ठेवलेली, कारण त्याने आमटीला दाटसरपणा येतो आणि खाण्यासही छान लागते. आणि पुरणाचा शेवटी आळण टाकतीये.
आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर सर्वात शेवटी वरतून चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून ठेवायचा. तर तुम्ही देखील अशा प्रकारे आमटी घरी तयार करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल.
तर आता
इथे तुम्ही बघू शकता आमटीला मस्त असा कलर आलाय, तर्री देखील सुटली आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं तर मी सर्वात आधी पीठ मळून ठेवते, कारण पुरणपोळ्या चांगल्या लाटल्या जातात. तर येथे आम्ही काल बाजारातनं मस्त असे सुंदर दोन बेलजोडी घेऊन आलेलो. तर आता इथे आम्ही पूजेसाठी बसलेलो सर्वजण. तर लक्की कशी बघते, कारण ती पहिल्यांदाच बघतीये ही पूजा, कसं करायचं काय करायचं. तिला खूप कुठलीही गोष्ट करताना खूप उत्सुक असते ती, कसं काय करायचं म्हणून.
लावले की आता दोन्ही लाईट.
हातात नसतं देत ग राणी, असे जे जे करायचं असतंय असं करून. चल लावती.
पोळं नाही तर अगरबत्ती आता.
बसली मांडीवर.
लावलं, अजून पण लावलं. आता जे जे करायचं असं अशा जे जे बाप्पा, जे जे बाप्पा. आतो जे लकीला उठ, लाव ना
तिला कशाला कुंकू लाव.
हमारा टिकाला
ते झाकण घे पुढं.
हळू लावा. Very good. आता बसा खाली.
हम्म.
Thank you.
नाही बस. I I जगाला जगाला मला नको. हळद आली सर.
हळद थोडी लावतात.
हं.
नीट भिजल्यात का वाती?
तुलाच नाही.
भिजवायचं होतं. अगरबत्ती ठेवायचं स्टँड आणि मग.
सरक लांब.
वास घेते तिने अगर अगरबत्तीचा तिने वास घेते.
वास नसता घ्यायचा राणी. आता आपण दोघांनी जे जे करू का हंबाला. हम्म. हंबाला हंबाला.
ताटात ठेवते हे.
हे ठेवू दिवा पण.
दिवस ताटात ठेव, अगरबत्ती खाली राहिली.
हम्म. अगरबत्ती खाली ठेवा.
आणि असं धर. मला मला धर असं.
अंबाला बोललं की नाही ग माझ्या ग.
असं इकडं बघ ना.
तुझी पूजा कर.
हा.
कुंकू तिला बैलावाला.
लकी कुंकू.
पकडा लावते. सरका. कुंकू लावते.
हां, बैलावाला लकी चिराय लावायची, दीपक लागू जगू.
कसं लावते? सरका.
फोडायला काय तर अंडा का पाय ह्याच्यावर फोडता.
काय नाही.
इकडं बघ, लकी लकी इकडे इकडं.
नाटके.
छान छान.
अरे थांब, तुला लावले जगू लावते. जगू त्याला कुकू लागू, तू बी लाव, मायला बी लाव.
मायला लावलेलं की देतो.
तू लाव मग.
लय चांगलं लागलं बघ लय
ऐ कुंकू त्याला दे.
कशाला?
त्याला दीपकला.
दीपकलाच लावलं दिला दीपक. अगं बाळा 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 अगरबत्ती लागल सर.
डोक्यावर ठेवायचं ते पण.
आई, केवढं लागलं
ए, बारीक लाव गो. काय लंब लावलेच.
मग केवढं लागले बघा. दाखवा जरा इकडे दाखवा आत्याला केवढं लागलं.
छोटंच लागलं. लकी
हाय कर कसं सगळ्याला. इकडून हाय कर.
hello
हाय
hello
hello कर ना.
जोर सांग
one two
नाही तर तिथं देवापाशी फोड जा, देवापाशी फोड
three four five.
आणि बाकीचं कशाचं
जा तिकडे देवापाशी.
तू पिती लक्की पाणी?
किती पाणी तिला आवडत नाही. लागल बरं आत्या तुला सांगला हो.
मम्मी लागलं ना? मम्मी राहू दे ना, पण ते थंड ह्याच्या.
त्याला आण म्हणला का खायला? ते ख्याचं खलबत्त्याचं वाटायचं कुठं आहे ते बारका गुस्सा. हो खोबरं देऊ तुला खायला देतो मग खोबरं.
वन अगं मग अगं मग अयो सेवन eight nine ten.
आणि माझ्या मिस्टरांना माझ्या हातची पुरणपोळी आणि ज्वारीच्या भाकरी खूप आवडतात. ते आधी तर लग्नाच्या आधी ज्वारीच्या भाकरी खातच नव्हते. जसं माझं लग्न झालं तसं ज्वारीची भाकर, पुरणाच्या पोळ्या, एक म्हणता दोन दोन पुरणाच्या पोळ्या खातात ते. त्यांना खूप आवडतात माझ्या हातच्या, खूप छान करते म्हणतात. आता ते व्हिडिओ बघून थोडेसे रुसले पण असतील, पण जेव्हा ते आले ना मी त्यांना नक्की पुरणाच्या पोळ्या आल्यानंतर करून खाऊ घालेन.
हे मला ठेव तिकडं.
मला बोल नको, जरा थांब.
पप्पाला एक करू का?
हम्म, त्याला बाहेर.
एवढे करते. हे उभा करू का? मत आव ना, मत आव ना. ना हिच्याकडे पण दाखव ग.
ठीक.
लकू इकडे ना माझ्याकडं.
आज तू काय करायला विचार तुला, जा जा ना. आज तुला विचार काय करते म्हणून.
विचार ना लकू. हे बघ. हम्म.
तर तुम्ही बघू शकता मस्त अशा पुरणपोळ्या झालेल्या, मस्त फुगलेल्या. आणि तुम्हाला देखील लवकरच मी रेसिपी शेअर करेल पुरणपोळीची. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.